वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची तरुण पिढी दिवसेंदिवस व्यसनाच्या आहारी जात असून अति दारू तथा मद्य सेवनाने अनेक तरुण अर्ध्यावरच डाव सोडून जात आहेत. दारू पिणारा लिव्हरच्या खराबीमुळे अर्ध्यावरच हे जग सोडून जात आहेत, परंतु त्याच्यावर अवलंबून असलेल्या परिवाराची मात्र मोठ्या प्रमाणात वाताहत होत आहे. दारूच्या व्यसनाधीन लोकांपासून बऱ्याचदा गुन्हेगारी वाढली जाते. त्याचा दुष्परिणाम घर, कुटुंब व समाजव्यवस्थेला भोगावा लागतो. याचा कुठेतरी विचार करणे आवश्यक आहे. बहुतांश वस्त्यांमध्ये याचे प्रमाण वाढल्यामुळे अनेक कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. या संवेदनशील मुद्द्याला हात घालून समाजातील भयान व वास्तव सत्य मांडण्याचा प्रयत्न ज्येष्ठ साहित्यिक, संपादक, पत्रकार रानबा गायकवाड यांनी केला आहे. पाहूया. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध साहित्यिक, पत्रकार आदरणीय रानबा गायकवाड. आज थोड्याशा आगळ्या वेगळ्या विषयावरती आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बहुतांश मागासलेल्या वस्त्यांमध्ये दारू पिणाऱ्या नवतरुणांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि ऐन उमेदीच्या काळामध्ये या तरुण मुलांनी अचानक या दारू पिण्यामुळं, लिव्हर खराब झाल्यामुळं, आयुष्य सोडून गेल्यामुळं त्यांच्या ज्या कुटुंबावरती जे वाईट आणि दुष्परिणाम होतात ते कुठल्याही शब्दात व्यक्त होणार नाही, कारण त्या कुटुंबाची होणारी जी वाताहत आहे ती न पाहवणारी वाताहत असते. आणि या ज्वलंत विषयासंदर्भात आज आपल्यासोबत आदरणीय पत्रकार रानबा गायकवाड आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सर, आज हा जो विषय आहे हा एक भळभळती जखम आहे. अनेक वस्त्यांमधील आपल्या तरुण मुलं गमवायची वेळ आलेली आहे. तर हे जर कुठंतरी थांबवायचं असेल तर काय करावं लागेल?
सर्वप्रथम मी आपलं या विषयाला आपण जो या ठिकाणी न्याय देण्यासाठी मला बोलवलं आणि त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानणार आहे, आभार व्यक्त करणार आहे. दुसरी गोष्ट विशेष म्हणजे हा जो ज्वलंत विषय आहे हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपल्या समाजासाठी, भावी पिढीसाठी या ठिकाणी विचार करण्यासारखा असा हा विषय आहे. तथागत गौतम बुद्धांनी आपणाला दिलेल्या पंचशिलामध्ये एक शील असा आहे, पंचशिलापैकी सुरा मेरय मज्ज पमादठाणा वीरमणी सिक्कापदम समाधान. याचा अर्थ की मी मद्यपान करणार नाही, मी व्यसन करणार नाही, मी मद्यपानापासून लांब राहीन.
ते परंतु पंचशिलाचं पालन दूर राहिलं, परंतु जो हा दारू हा विषय आहे हा खऱ्या अर्थानं एक उद्ध्वस्त करणारा असा विषय आहे. पत्रकारिता, समाजकार्य, साहित्य अनेक क्षेत्रामध्ये काम करीत असताना अनेक समाजाच्या गोष्टी, समाजाच्या बाबी, समाजाचे प्रश्न, ज्वलंत विषयाला हात घालण्याचा, या ठिकाणी लिहिण्याचा आणि बोलण्याचा प्रसंग अनेक वेळा आलेला आहे. दारू या विषयावरसुद्धा अनेक कार्यक्रमामध्ये, व्याख्यानामध्ये, जयंतीच्या, पुण्यतिथीच्या किंवा प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी अनेक वेळा या विषयाला हात घालण्याचा मी अनेक भाषणामध्ये, कार्यक्रमामध्ये प्रयत्न केलेला आहे. मला एक गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने जाणवते. लहानपणापासून मी पाहत आहे, जेव्हापासून शाळा असेल, महाविद्यालय असेल आणि या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये जवळपास 25 वर्ष झाले. एक कार्यकर्ता या नात्यानं किंवा पत्रकार या नात्यानं मी जेव्हा पाहतो तेव्हा समाजामध्ये जी पिढी खऱ्या अर्थानं ज्यांनी शिकलं पाहिजे, ज्यांनी शाळा, महाविद्यालय त्याच्याही पुढं जाऊन उच्च शिक्षण घेऊन समाजाची सेवा केलं पाहिजे, कुटुंबाची सेवा केली पाहिजे, देशाची सेवा केली पाहिजे, अशी जबाबदारी ज्यांच्यावर असते ती पिढी जेव्हा बर्बाद होताना आम्ही पाहतो तेव्हा अत्यंत दुःख होतं, अत्यंत मनाला वेदना होत असतात. ह्याच्या पाठीमागं दुसरी बाब अशी आहे, मुलं जेव्हा बिघडतात, बिघडणाऱ्या मुलामागे मला असं वाटतं की कोणताही मुलगा अचानक एका दिवसामध्ये बिघडत नाही. ही एक प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया होत असताना निश्चितच सर्वात प्रथम जर कुणाची जबाबदारी असेल तर मला असं वाटतं की घरातल्या आईवडिलांची, थोरांची, मोठ्यांची जबाबदारी आहे की आपला मुलगा काय करतो, आपला मुलगा कुणा मुलाबरोबर जातो, आपल्या मुलांची संगत कशी आहे, त्याला कोणत्या प्रकारचे गुण आहेत, त्याच्या आवडीनिवडी काय आहेत, तो आपल्या घरामध्ये किती वाजता येतो, घरामध्ये आल्यानंतर तो कशा अवस्थेमध्ये आला आहे. आणि जर पहिल्यांदा दारू पिऊन येत असेल तर मला वाटतं की घरातल्या पालकांची ही पहिली जबाबदारी आहे की आपल्या मुलाला तेथेच या ठिकाणी पालकांनी वेळीच सावध केलं पाहिजे किंवा त्याला परावृत्त केलं पाहिजे, त्यानं पुन्हा दारू पिली नाही पाहिजे. बऱ्याच कुटुंबामध्ये असं होतं की कधीकधी असं होतं, वडील या ठिकाणी पिऊन येतात, वडील पिऊन आले की थोड्या वेळाने काही काळानंतर 1 तास 2 तासानंतर मुलगाही पिऊन येतो. मग अशा घरामध्ये मला वाटतं की उद्ध्वस्त होणाऱ्या कुटुंबाला कोणीही वाचू शकत नाही. या बाबतीमध्ये एक कविता मी लिहिली होती, ती कविता अशी होती, कधी बापानं कधी मुलानं, कधी बापानं कधी मुलानं डुलत डुलत यायचं, दारूलही वाईट कुणी कुणाला सांगायचं. या ठिकाणी एक समाजामध्ये वास्तव आहे की अनेक मुलं आज, तरुणी मुलं ज्यांचं वय 20 असेल, 25 असेल, 30 असेल, 35 असेल, उमेदीच्या काळामध्ये मला वाटतं की आपल्या या ठिकाणी निरोप घेतलेला आहे त्यांनी, त्यांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अकाली मृत्यू होणं खरंच म्हणजे कोणत्याही कुटुंबाला या ठिकाणी परवडणारं नाही, कारण ज्या वयामध्ये तुम्ही काहीतरी केलं पाहिजे, तुमच्याकडून आईवडिलांची अपेक्षा असते, समाजाची अपेक्षा असते, ती अपेक्षा तुम्ही पूर्ण केली पाहिजे. परंतु पूर्ण या ठिकाणी दारूच्या आहारी जाऊन आपण स्वतः उद्ध्वस्त होतो आणि आपल्या कुटुंबालासुद्धा आपण उद्ध्वस्त करतो, याची जाणीव तरुण मुलांनी, युवा पिढीने ठेवली पाहिजे. निश्चितच मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणाले होते, कोणत्याही देशाची प्रगती जर खऱ्या अर्थानं जर कोणाच्या हातामध्ये असेल तर ती तरुणांच्या हातामध्ये आहे आणि ती तरुण पिढी या ठिकाणी चांगली शिकली पाहिजे, सवरली पाहिजे, थोडक्यामध्ये बाबासाहेबांच्या भाषेमध्ये उच्च शिक्षित झाली पाहिजे, त्यांनी समाजाची या ठिकाणी सेवा केली पाहिजे. परंतु तसं होत नाही. गेल्या अनेक वर्षामध्ये आपण पाहतो अनेक मुलं या ठिकाणी केवळ आणि केवळ दारूमुळं आपण मृत्यू पावलेले पाहिलेले आहेत. त्यांच्या पाठीमागं मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं कुठेतरी समाजाची जबाबदारी आहे, पालकांची जबाबदारी आहे, समाजातील नेत्यांची जबाबदारी आहे. कारण एक मुलगा जाणं, एक तरुण मुलगा जाणं, आणि कधी कधी असं होतं की त्या तरुण मुलाचा विवाह हा लवकर झालेला असतो. मग मला असं वाटतं की तो मुलगा म्हणजे कुणाचा तरी या ठिकाणी तो पती असतो, कुणाचा तरी आईवडिलांचा तो लाडका असतो, परंतु त्याच्या निधनानंतर आईवडिलांना या ठिकाणी येणारे संकट असतात, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलांना पुढं भविष्यामध्ये सांभाळायचं, शिक्षण द्यायचं, मोठं करायचं, खरोखर या ठिकाणी आज आपण पाहतो की अवघड होऊन बसलेलं आहे. एक बाब अशी आहे की आजचा जग हे या ठिकाणी असं वेगवान झालेलं आहे, आधुनिक झालेलं आहे आणि त्याच्याही पलीकडे आपण पाहतो की सध्या प्रचंड महागाई झालेली आहे. म्हणजे अनेक संकटं, सामने, समस्या आपल्यासमोर डोळे वासून आवासून उभा आहेत आणि त्याच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला कळत नसेल तर मला वाटतं की यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट या ठिकाणी कोणतीही नाही. आपण स्वतः स्वतः आपल्यासाठी खड्डा करत आहोत. मला या ठिकाणी असं वाटतं की आपल्या तरुण पिढीने यापासून दूर राहिलं पाहिजे. तुम्ही या ठिकाणी निश्चितच आपली संगत गुण, आपले या ठिकाणचे मित्र असतील, तुमचा या ठिकाणी कोणासोबत सोबत असेल, चांगल्या मुलांशी, चांगल्या लोकांशी, चांगल्याशी तुम्ही उठबस करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या ठिकाणी महापुरुषांचे पुस्तकं असतील, या ठिकाणी निश्चित आपण वाचा. या ठिकाणी समाजाला बदलण्यासाठी आपलं योगदान द्या, कारण तुमच्या हातामध्ये या ठिकाणी आपल्यासाठी जुन्या लोकांनी, जुन्या पिढीतील लोकांनी आपल्यासाठी खूप काही कष्ट केलेलं आहे, संघर्ष केलेला असतो, रक्ताचं पाणी केलेलं असतं आणि त्याच्यामुळं आज आपणाला सुखाचे दोन घास या ठिकाणी खायला मिळतात. परंतु आज आपल्या खिशामध्ये दोन पैसे आले, थोडं या ठिकाणी सोबतता आली, आर्थिक सोबतता आली, म्हणून आपण या ठिकाणी अजिबात त्या पैशाचा, सोबततेचा या ठिकाणी गैरवापर करू नये किंवा माजून न जाता या ठिकाणी केवळ दारूवर या ठिकाणी खर्च करू नये. आज एक प्रकारचं असं व्यसन झालेलं आहे, दारू प्यायला मी कधी कधी असं म्हणतो की कारणच लागत नाही, दारू पिण्यासाठी कारणच लागत नाही. एखाद्या घरामध्ये मुलगा जन्माला आला, की लोक त्याला म्हणतात चल पार्टी दे, तुला मुलगा झाला. कधी कधी काही लोक या ठिकाणी वाढदिवस असतात, वाढदिवस का आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही वाढदिवस चांगला साजरा करा, परंतु त्या वाढदिवसामध्ये लगेच त्या संबंधित व्यक्तीकडून लगेच पार्टी झाली पाहिजे. आणि या ठिकाणी बेभान होऊन किंवा बेधुंद होऊन तुम्ही चालता रस्त्यावर, या ठिकाणी जेव्हा वाहनं चालवता या ठिकाणी कधीकधी दारू पिऊन चालवल्यामुळे अनेक अपघात झालेले आहेत आणि अनेक या ठिकाणी मुलं मृत्युमुखी पडलेले आहेत. तसं एवढंच नाही, कधीकधी लोकांचा या ठिकाणी जेव्हा मृत्यू होतो, काही काही लोकांना होतं खूप दुःख झालं आता आता पेलीच पाहिजे, म्हणजे दारू पिणाऱ्याला काहीही कारण नाही. परंतु मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की अशी माणसं या ठिकाणी इतरांसाठी मात्र आपणाला समस्या निर्माण करणारे असतात, कारण तुमच्यावर कुटुंबाची जबाबदारी असते, तुमच्यावर समाजाची जबाबदारी असते आणि ती पेलण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलं पाहिजे. आपलं नाव या ठिकाणच्या दारू पिणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये किंवा दारू पिऊन मृत्युमुखी पडला अशा लोकांच्या यादीमध्ये आपलं नाव कदापि येऊ नये असं मला वाटतं. एकदा आम्ही या ठिकाणी फिरण्यासाठी आमचे पत्रकार मित्र या ठिकाणी गोव्याला गेलो होतो. गोव्याला गेल्यानंतर गणपतीपुळे या ठिकाणी एक बोर्ड आम्ही पाहिला समुद्राच्या कडेला. तो बोर्ड असा होता की त्या ठिकाणी काही लोक अतिउत्साही म्हणजे पोहण्याच्या नादामध्ये दूरवर असे समुद्रामध्ये जातात आणि समुद्रामध्ये गेल्यानंतर अनेक लोक त्या ठिकाणी येणाऱ्या लाटामध्ये या ठिकाणी वाहून गायब झालेले आहेत, त्यांचं म्हणजे बेपत्ता झालेले आहेत, म्हणजे समाजा कुटुंबापासून आपल्या प्रेमळ माणसापासून दूर गेलेले आहेत. मग त्या ठिकाणच्या व्यवस्थापनाने, त्या ठिकाणच्या नगरपालिकेने त्या ठिकाणी एक बोर्ड लावला बाहेर. तो बोर्ड असा होता, कृपया जे लोक मेले होते त्यांचे नावं त्या ठिकाणी होते आणि खाली एक लाईन लिहिली, या यादीमध्ये कृपया आपलं नाव येऊ देऊ नका. म्हणजे थोडक्यामध्ये जे अशा प्रकारचे तरुण मुलं या ठिकाणी केवळ आणि केवळ दारूमुळे गेलेले आहेत, तर मला वाटतं की निश्चितच इतर तरुण मुलांनी निश्चित हे पाहिलं पाहिजे की हा व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, कशामुळे झालेला आहे आणि दारूमुळं किडण्या जाणं, लिव्हर खराब होणं किंवा या ठिकाणी तुम्ही असंख्य आजार तुम्हाला या ठिकाणी घेऊन येतात. आणि सगळ्यात मित्रांनो वाईट गोष्ट ही असते, कदापि आपल्या आईवडिलांना आणि कुटुंबाला हे दुःख असतं, हे दुःख समाजापुढं सांगता येत नाही. मी अनेक कुटुंब अवतीभोवती पाहतो की त्यांचे मुलं, त्यांचे आईवडील त्यांच्या घरामध्ये दारूमुळे होणारे भांडणं किंवा त्यांचे या ठिकाणची आर्थिक परिस्थिती केवळ या ठिकाणी खालावलेली असते, त्याला कुठंतरी आपणही जबाबदार असतो. आपण जर चांगलं राहिलो, आपण चांगलं शिकलो, चांगलं कमवलं, कमवता झालो, समाजाची सेवा केली तर निश्चितच मला वाटतं की कुटुंब आपलं सुधारण्यामध्ये तुमच्या एवढा हातभार कुणाचाच लागणार नाही. कारण तरुण जे करू शकतात मला वाटतं ते करण्याची ताकद कुणामध्येच नाही. आमचे मार्गदर्शक आबासाहेब वाघमारे असं म्हणतात की मित्रांनो, या ठिकाणी खोडाला पाणी देण्यापेक्षा, आबासाहेब वाघमारे असं म्हणतात, खोडाला पाणी देण्यापेक्षा या ठिकाणी झाडाला पाणी दिलं पाहिजे, आपण रोपाला पाणी दिलं पाहिजे. या ठिकाणच्या एवढ्याशा त्या रोपाला पाणी देऊन त्याला मोठं केलं पाहिजे. मला वाटतं की आजची तरुण पिढी ही आमच्यासाठी उद्याचं भविष्य आहे, देशाचं भविष्य आहे, समाजाचं भविष्य आहे. ही अशी उद्ध्वस्त होऊ नये आणि होताना ती आमच्या डोळ्यासमोर आम्हाला एक प्रकारची वेदना होतात, त्या वेदना होऊ नयेत, कारण तुमच्यावर समाजाची खूप मोठी या ठिकाणची आशा आहे, ती आपण पूर्ण करावी, चांगलं शिक्षण घ्यावं, मोठं व्हावं, समाजाची सेवा करावी, कुटुंबाची सेवा करावी, हीच आपल्याकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
या ठिकाणी ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक, पत्रकार, संपादक आदरणीय रानबा गायकवाड या विषयावरती बोलत असताना त्यांचा कंठ दाटून आला. कारण जेव्हा एखादा वडील आपल्या मुलांना अर्ध्यात सोडून जातो या वाईट व्यसनामुळे, एखादा पती आपल्या पत्नीला अर्ध्यावरती डाव सोडून जातो, एखादा मुलगा आपल्या आईला अर्ध्यावरती सोडून जातो, त्याच्या ज्या वेदना असतात, त्याचे जे दुःख आहेत ते कुठल्याही शब्दात व्यक्त करता येत नाही. म्हणून आमचं या संवेदनशील विषयावरती RHTC news चॅनलच्या वतीने समस्त तरुणांना विनंती आहे, अपील आहे की बाबांनो, वेळी सावध व्हा, कारण काळ कोणासाठी थांबत नाही आहे. म्हणून नासक्या पाण्याच्या नादी लागून आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा तुम्ही वेळी सावध होऊन या समाजप्रवाहामध्ये काहीतरी वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, RHTC news network, Parli.